चला, स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या KT-Sprdha गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाद झाला. महाराष्ट्राच्या कुस्ती संस्कृतीला राजकारणाचा डाग लागला. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या कुस्तीमध्ये राजकारण घुसळल्या जातं आहे. या पाच सात वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये या कुस्ती या खेळाला मोठ्या प्रमाणामध्ये राजकारणाच्या रोगाने ग्रासलेला आहे. तर याच वादाच्या विवादाच्या विषयावर आपण महाराष्ट्र केसरी या विषयाचा अभ्यासच करून टाकू. म्हणून आजपर्यंत जेवढे काही महाराष्ट्र केसरी झालेले आहेत आपण त्यांची यादी त्यांच्या ठिकाणासह आपण काय करू, पाहू किंवा ती अभ्यासू. तर पहा, शिवराज राक्षे नावाच्या उपविजेत्या मल्लाने, आता तो उपविजेताच म्हणावा लागेल, त्याने पंचाला लात मारली, त्याला तीन वर्षासाठी, आणि एक गायकवाड म्हणून होते त्यांनासुद्धा तीन वर्षासाठी बंदी घालण्यात आली. त्यांचा जो वाद नेमका होता का बा कुस्तीमध्ये दोन्ही खांदे टेकल्याशिवाय प्र प्रतिस्पर्धी मल्ल चित्त होत नसतो, तरी पण तुम्ही मला एकाच खांद्यावर पडला असताना मला चित्त का दाखवलं, याचा व्हिडिओचा रिव्ह्यू दाखवा म्हणून याच्या विषयावरून त्यांच्यामध्ये काहीतरी संभ्रम तयार झाला. कोणी म्हणते शिवीगाळ केली, कोणी म्हणते नकार दिला. या भानगडीमध्ये शिवराज राक्षेंनी पंचाला लात मारली आणि त्या शिवराज राक्षे नावाच्या पैलवानाचं तीन वर्षासाठी निलंबन करण्यात आलं. पण आता हे चुकीचं आहे का बरोबर आहे ते तुम्ही ठरवा किंवा आम्ही ठरवू. याच्याऐवजी आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून ही माहिती पाहू. चला, महाराष्ट्र केसरी ही महाराष्ट्रातील प्रतिष्ठित कुस्ती स्पर्धा आहे, ज्याची सुरुवात एकोणीसशे एकसष्ट साली झाली. या स्पर्धेत राज्यभरातील कुस्तीपटू सहभागी होतात आणि विजा विजेत्याला महाराष्ट्र केसरी हा मानाचा किताब दिला जातो. आत्तापर्यंत महाराष्ट्र केसरी विजेत्याची यादी आहे असेल ही खालीलप्रमाणे. आता एकोणीसशे एकसष्टपासून आपण यादी पाहू. एकोणीसशे एकसष्ट त्यावेळेसचं त्यावेळेसचं औरंगाबाद, एकोणीसशे एकसष्ट त्यावेळेसचं औरंगाबाद आणि आत्ताचं संभाजीनगर म्हणजे दिनकर देहारी. एकोणीसशे बासष्ट धुळे भगवान मोरे, एकोणीसशे त्रेसष्ट सातारा स्पर्धा रद्द झाली. एकोणीसशे चौसष्ट अमरावती गणपत खेडकर, एकोणीसशे पासष्ट नाशिक गणपत खेडकर, एकोणीसशे सहासष्ट दीनानाथ सिंग, एकोणीसशे सदुसष्ट खामगाव बुलढाणा चंबा मुतनाळ. एकोणीसशे अडुसष्ट नगर चंबा मुतनाळ. एकोणीसशे एकोणसत्तर लातूर हरिच हरिश्चंद्र बिराजदार. एकोणीसशे सत्तर पुणे दादू चौगुले. एकोणीसशे एकाहत्तर अलिबाग रायगड दादू चौगुले. एकोणीसशे बहात्तर कोल्हापूर लक्ष्मण वडार. एकोणीसशे त्र्याहत्तर अकोला लक्ष्मण वडार. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ठाणे युवराज पाटील. एकोणीसशे पंच्याहत्तर चंद्रपूर रघुनाथ पवार. एकोणीसशे शहात्तर अकलूज हिरामन बनकर सोलापूर. एकोणीसशे सत्याहत्तर चाळीसगाव जळगाव अनिर्णित राहिला तो सामना, दोघांनाही समान समान. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मुंबई अप्पासाहेब कदम. एकोणीसशे एकोणऐंशी नाशिक शिवाजीराव पाचपुते. एकोणीसशे ऐंशी खोपोली रायगड इस्माईल शेख. एकोणीसशे एक्क्याऐंशी नागपूर बापू लोखंडे. एकोणीसशे ब्याऐंशी बीड संभाजी पाटील. एकोणीसशे त्र्याऐंशी पुणे सरदार खुशहाल. एकोणीसशे चौऱ्याऐंशी सांगली नामदेव मुळे. एकोणीसशे पंच्याऐंशी पिंपरी चिंचवड पुणे विष्णू जोशीलकर. एकोणीसशे शहाऐंशी सोलापूर गुलाब बडे. एकोणीसशे सत्त्याऐंशी नागपूर तानाजी बनकर. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अहमदनगर रावसाहेब मगर. एकोणीसशे एकोणनव्वद वर्धा अनिर्णित राहिला आहे. एकोणीसशे नव्वद कोल्हापूर अनिर्णित. एकोणीसशे एक्क्याण्णव अमरावती अनिर्णित. ब्याण्णव पुणे अप्पालाल शेख. एकोणीसशे त्र्याण्णव बालेवाडी पुणे उदयराज जाधव. एकोणीसशे चौऱ्याण्णव अकोला संजय पाटील. एकोणीसशे पंच्याण्णव नाशिक शिवाजी केकान. एकोणीसशे शहाण्णवची स्पर्धा रद्द. एकोणीसशे सत्त्याण्णव देवळी वर्धा अशोक शिर्के. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नागपूर गोरखनाथ सरक. एकोणीसशे नव्याण्णव पुणे धनाजी फडतरे. दोन हजार खामगाव विनोद चौगुले बुलढाणा. दोन हजार एक नांदेड राहुल काळभोर. दोन हजार दोन जालना मुन्नालाल शेख. दोन हजार तीन यवतमाळ दत्तात्रय गायकवाड. दोन हजार चार वाशी चंद्रहास निमगिरे. दोन हजार पाच इंदापूर पुणे सईद चाऊस. दोन हजार सहा बारामती पुणे अमोल बुचडे. दोन हजार सात औरंग छत्रपती संभाजीनगर चंद्रहार पाटील. दोन हजार आठ सांगली चंद्रहार पाटील. दोन हजार नऊ सावंगी सांगवी पुणे विकी बनकर. दोन हजार दहा रोहा रायगड समाधान घोडके. दोन हजार अकरा अकलूज सोलापूर नरसिंग यादव. दोन हजार बारा गोंदिया नरसिंग यादव. दोन हजार भोसरी नरसिंग यादव. दोन हजार चौदा छत्र अहिल्यादेवी नगर विजय चौधरी. दोन हजार पंधरा नागपूर विजय चौधरी.